मी Rupali Munde, माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण शेकट्याच्या शेंगांच्या पाल्याची भाजी बघणार आहोत. ती भाजी आपल्याला खूप पौष्टिक असते. त्याच्यामुळे व्हिटॅमिन ई, ए आणि सी असे मिळतात आणि ज्यांना वाताचा त्रास असतो ना त्यांच्यासाठी ही उपयोगी भाजी असते. आणि ज्यांच्या केसात कोंडा आहे त्याचं हे पाणी लावल्याने, त्या पाल्याचं पाणी लावल्याने कोंडाही जायलाच मदत होते. आणि कॅल्शियम ज्यांना कमी आहे त्यांना कॅल्शियमसाठी ही भाजी उपयुक्त असते. ही भाजी उपवासाला पण खाल्ली जाते. पूर्वीच्या काळी कृष्ण जन्माच्या वेळेस ही भाजी कोकणात तर अतिशय बनवतातच आणि त्या भाजीचा नैवेद्यसुद्धा दाखवला जातो. तर आता ती भाजी आपण साफ कशी करायची आणि ती कशी बनवायची हे मी या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तर कुठेही व्हिडिओ स्किप न करता हा व्हिडिओ शेवट. हे बघा, शेवग्याच्या शेंगांची पानं ही अशी असतात आणि ही ना कवळीच पानं आपल्याला घ्यायची असतात. आणि आता आपण आहे ना कढीपत्ता कसा आपण निवडून घेतो तशीच आपली ही पानं निवडून घ्यायची. ते बघा, अशी एक एक करून घ्यायची. याची देठं नाही घ्यायची, देठं आहेत ना ती कडवट लागतात आणि भाजी खाल्ल्यावर आहे ना आपल्या दातात अडकतात, त्यामुळे ही याची पानच घ्यायची. आता मी ही सगळी आहे ना साफ करून तुम्हाला दाखवते आणि मग ती कशी धुवायची आणि ती कशी चिरायची हेही मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. अशी कवळी कवळीच पानं घ्यायची, पिवळी घ्यायची नाही. आता ही भाजी मी अशी साफ करून घेतली, बिलकुल मी देठं घेतलेली नाही. आता आपण ही स्वच्छ धुवून घेणार आहोत. त्यात म्हणजे जेवढी माती असेल किंवा आपले काही देठं चुकून आली असतील ना ती सगळी निघून जाईल. हे बघा, पाणी घातल्यावर भाजी केवढीची केवढी दिसते बघा. अशी स्वच्छ आपण ही धुवून घ्यायची आहे. त्याच्यावर माती बिती काय असेल ती निघून जाईल. आणि आता आपण ही चाळण घेतली आहे, त्या चाळणीवर ही भाजी अशी निथळून घेणार आहोत. असं दोन पाण्याने आपण स्वच्छ ही भाजी धुवून घ्यायची आणि हे पाणी आहे ना निथळून घ्यायचं आहे. बघा, जेवढी काही देठं होती ना ती अशी तळाला बसली आहेत बघा. म्हणून अशी पातेल्यात टाकून ही भाजी धुवून घ्यायची, म्हणजे जेवढी देठं राहतील किंवा कचरा राहील तो असा तळाला बसेल. आणि बघा, अशी स्वच्छ अशी भाजी मी हे करून घेतली आहे, धुवून घेतली आहे. आता आपण ही भाजी निथळून बारीक चिरून घेऊया. ते तेल तापलं आहे, आपण लसूण टाकून घेऊया.
आणि लसूण थोडा लालसर झाला ना की आपण मिरच्या टाकणार आहे. मी मिरच्या उद्दाम पालेभाजीत ना मोठ्याच टाकते, कारण का कसं खाताना त्या मिरच्या लहान मुलांना लागत नाही, मग त्या साईडला करता येतात. म्हणून मी नेहमी पालेभाजीत मोठ्याच मिरच्या टाकते. आणि ही भाजी आहे ना अतिशय गरम असते, तर प्रेग्नंट बाईंनाही देत नाही, उष्ण भाजी असते. आता आपण ह्यात कांदा टाकून घेऊया. कांदा थोडा ट्रान्सपरंट होईपर्यंत आपण हा परतवून घेऊ. कांदा हे बघा आपला ट्रान्सपरंट झालाय. आता ही भाजी आपण ह्यात टाकून घेणार आहोत. आणि मीठ आपण आता टाकायचं नाहीये, कारण का भाजी शिजल्यावर आहे ना ती कमी होते. मग आपण आधीच मीठ टाकलं तर आपली भाजी खारट होऊ शकते, म्हणून आधीच मीठ टाकायचं नाही कुठल्याही पालेभाजीला. भाजी जरा शिजली की मगच टाकायचं आहे मीठ. आणि या भाजीला आहे ना कांदा जरा जास्तीचाच घालायचा, म्हणजे ही भाजी छान लागते. हे बघा भाजी केवढी आता आळली आहे. आता ह्यात आपण चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत आणि भाजी अशीच परतवून घ्यायची. आता आपण ह्यात ओला नारळ टाकून घेणार आहोत, नारळाचा किस. आणि आता आपण आपली भाजी छान परतवून घेऊया. इतका सुंदर वास येतोय ना ह्याला, खूप छान भाजी येते. मी पण ही भाजी पहिल्यांदाच केली आहे, तुम्ही करून बघा आणि खा भाजी. अतिशय पौष्टिक अशी ही भाजी आपली तयार झालेली आहे. माझी ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून घंटी वाजायला विसरू नका.